इंडियन पिनल कोडमधून भारतीय फौजदारी कायद्यामध्ये झालेले बदल काळानुरूप व सर्व भारतीयांच्या हिताचे व आवश्यक आहेत, म्हणून सर्वांनी कायद्यातील झालेले नवीन बदल समजून घेऊन कोणत्याही अफवांना बळी न पडता जनजागृती करण्यात सहकार्य करावे व समाजाला अधिकाधिक बळकट करावे, असे आवाहन व मार्गदर्शन विशेष सरकारी अभियोक्ता विक्रम शेळके यांनी केले. ते धनाजी नाना महाविद्यालयाच्या लैंगिक छळ प्रतिबंधक समिती व पोलीस स्टेशन फैजपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यशाळेत बोलत होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य डॉक्टर मनोहर सुरवाडे यांच्यासह फैजपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे, पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन हबीब सय्यद, उपप्राचार्य डॉक्टर हरीश नेमाडे, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद यांनी विद्यार्थी दशेत हातून गैरकृत्य घडून आयुष्य बर्बाद न करता कायद्याचे योग्य ज्ञान घेऊन आयुष्य आनंदी करावे, असे आवाहन केले. अध्यक्षीय समारोपात उपप्राचार्य डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कायद्यातील नवीन बदलांबाबत जनजागृती होण्याच्या उद्देशाने आयोजित कार्यशाळेचे आयोजन केल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने पोलीस विभागाचे आभार मानले. विद्यार्थ्यांनी कायदे व त्यातील नवीन बदल समजून घेऊन समाजातील प्रत्येक घटकापर्यंत जनजागृती करावी, असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र ठाकरे, प्राध्यापक डॉक्टर जे जी खरात, प्राध्यापक डॉक्टर ताराचंद सावसाकडे, प्राध्यापक डॉक्टर रवी केसूर, प्राध्यापक डॉक्टर सीमा बारी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.
गोष्टीसाठी समजा मारामारी झाली, मारामारीसाठी एखाद्या गोष्टीला शिक्षेची प्रोव्हिजन होती. आता ती शिक्षेची प्रोव्हिजन होती, त्याच्यात दंडात्मक कारवाई पण होती. शिक्षा तीन बेसिसवर जास्त आधारित असतात. एक तर फाईन असतं, एक तर इम्प्रिझनमेंट असते किंवा सॉलिटरी कन्फाइनमेंट असतं. त्याच्याबद्दल त्या इतक्या वास्टमध्ये जाणार नाही, कारण की तुम्हाला त्याबद्दल सांगायला गेलं तर खूप वेळ लागेल. पण जी पिनल सिस्टीम असते आपली, एखाद्याने गुन्हा केला, समजा एकाने एखाद्या व्यक्तीला मारलं किंवा एखाद्याने समजा आपण चोरी केली, उदाहरण घेऊ, एकाने जर माझ्या खिशातून जर शंभर रुपये चोरले आणि त्याची जर मी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केली तर त्या व्यक्तीला शंभर रुपयाच्या बदल्यात त्याला एक वर्ष जेलमध्ये टाकणं कुठपर्यंत योग्य वाटतं?